क्रियेवीण नाना परी बोलिजेते, परी चीत दुश्चित ते लाजवीते। मना कल्पना धीट सैराट धावे, तया मानवा देव कैसे निपावे। श्रीराम. मन सैराटासारखे म्हणजे अगदी पिसाटल्यासारखं सतत कुठेतरी धावत असतं. मनात नको ते विचार, गरज नसलेले विचार आपण करत बसतो आणि नुसतेच बडबडतो काहीही, आवश्यक ती कृती करतच नाही. असा जरा नाराजीचा सूर या श्लोकात समर्थ व्यक्त करत आहेत. त्यासाठीच पुढे मन शांत व शुद्ध करण्याचा उपाय या श्लोकात ते सांगत आहेत. आपले विचार बदलले तर आपली कृती बदलेल यावर स्वामींचा विश्वास आहे. अर्थात असा विचार रामनामाशिवाय बदलणं अजिबात शक्य नाही. म्हणूनच जे नाम तू घेत नाहीस ते घे. चांगले काय वाईट काय हे तुला माहीत आहे, फक्त तसा तू वागत नाहीस. सकाळी नियमितपणे लवकर उठावे, व्यायाम करावा. आपले कर्तव्य शिक्षण, अभ्यास हेच आहे, त्यामुळे तो एकाग्रतेने करावा. हे सगळे नीट शांतपणे विचार केला तर तुम्हाला पटेल, पण नुसतं पटून उपयोग नाही. असं बघ, तू रोज नुसतंच म्हणतेस, आई उद्यापासून मी लवकर उठणार हं, मला हाक मार. आई हाक मारायला आली की तू म्हणतेस, आई प्लीज ग, आजच्या दिवस झोपू दे ना, उद्या नक्की उठते ग, सॉरी ग. टुमॉरो नेव्हर कम्स अशी इंग्रजीत म्हण आहे. तसंच झालं ना? तुझा उद्या कधी उगवतो का आणि नियमितपणे तू काही करतेस का याचा विचार तूच कर बरं. त्यासाठीच समर्थ म्हणतात, क्रियेवीण नाना परी बोली जेते. क्रियेवीण वाचाळता व्यर्थ आहे असंच समर्थ सांगतात. व्यायामाचं महत्त्व सर्वांना समजण्यासाठी जागोजागी श्री मारुतीची मंदिरं उभारण्याआधी कितीतरी वर्ष आधीपासून समर्थ रोज नियमितपणे सूर्यनमस्कार घालत होते. म्हणजे जे सांगत आहेत ते स्वतः पूर्वीपासूनच रोज करत होते. जसं व्यायामाचं तसंच जपाचं. स्वतः समर्थ श्री रामनामाचा जप करतच होते, म्हणूनच आपल्याला सांगत आहेत नामस्मरण करा असं. एक गोष्ट सांगते, ऐक. संत कबीर तुला माहीतच आहे. आजी रेडिओ लावते, त्यावर कबीराचे विणतो शेले कौसल्याचा राम हे गाणं तू ऐकलं असशील कधीतरी. हं, तर काय सांगत होते, एके दिवशी संत कबीर गावातून भजन करत फिरत होते. एका घराच्या ओसरीवर एक बाई जात्यावर दळण दळत होती. ती मोठमोठ धान्य जात्यात टाकत होती आणि उजव्या हाताने जातं फिरवत होती. त्यामुळे त्या दाण्यांचे पीठ खाली पडत होते. ते फिरणारं जातं आणि त्याच्या दोन्ही पाळ्यांमधून भसाभसा खाली पडणारं पीठ हे सारं दृश्य पाहून एकाएकी कबीर रडायलाच लागले. तिथे उभ्या असलेल्या लोकांना कबीरांचं भर रस्त्यात उभं राहून रडण्याचं कारण कळेना. तेवढ्यात समोरून एक साधू बुवा आले. त्यांनी कबीरांना विचारले, काय बाबा, काय झाले? तू असं का आणि कशासाठी रडतो आहेस? त्यावर कबीर म्हणाले, महाराज, मला त्या जात्यात भरडल्या जाणाऱ्या दाण्यांचं वाईट वाटत आहे आणि ते पाहून रडू येते. त्यावर साधू महाराज म्हणाले, अरे मग त्यात रडण्यासारखं काय आहे? जो दाणा जात्यात पडला आहे तो दळला जाणारच, त्याचे पीठ होणारच, ते तर अटळच आहे. आता कबीर म्हणाले, होय होय साधू महाराज, तुम्ही म्हणता ते बरोबरच आहे. मी विचार करत होतो, या जात्यात भरडल्या जाणाऱ्या दाण्यासारखेच आपले जीवन आहे. मनुष्य प्राणीसुद्धा जन्ममरणाच्या जात्यात असाच भरडला जातोय, त्याचेही असेच पीठ होते आहे. यातून जीवाची सुटका कशी होणार? तो कसा वाचणार? आता कबीरांना बरोबर घेऊन ते साधू महाराज त्या बाईंच्या घरात गेले. त्यांनी त्या बाईला विनंती केली व जात्याची वरची पाळी काढून जरा बाजूला करायला लावली. आता साधू महाराज म्हणाले, बघ कबीरा, नीट बघ, त्या जात्यात पडणारा दाणा हा भरडला जातो आहे हे खरं आहे, पण जे दाणे जात्याच्या खुंट्याला धरून असतात त्यांचे पीठ होत नाही, ते भरडले जात नाहीत. त्याप्रमाणेच जो माणूस भगवंताच्या नामापाशी या जात्यातील खुंट्याच्या दाण्यांप्रमाणे नामस्मरणाला अगदी घट्ट धरून असतात, चिकटून असतात, ते या संसाराच्या रगाड्यात भरडले जात नाहीत. त्यांना परमेश्वराचे दर्शन होतेच, त्यांना स्वतःच्या आतील परमेश्वर सापडतोच. यातून काय समजायचे असेल ते समज आणि इतरांना समजावून सांग. पुढे सतत नामस्मरण करतच असावे हाच बोध कबीरांनी स्वतःच्या मनाला करवला. कबीर सतत रामनामातच दंग राहू लागले आणि तसे वागा असे भक्तजनांनाही सांगितले. यासाठीच ज्याचे मन चंचल आहे, स्थिरता अजिबात नाही, सतत काहीतरी हवेच ही भावना ज्याची आहे, अशांना भगवंतांचे दर्शन अवघड आहे असं समर्थ शेवटी सांगतात. जय जय रघुवीर समर्थ.